आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं प्रथमतः आमचे सहकारी आढाव दाम्पत्याला श्रद्धांजली आणि त्यानंतर विविध संघटनांनी आज जे मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन आंदोलन केले, त्यात प्रामुख्याने वकील प्रोटेक्शन ॲक्ट हा महत्त्वाचा लागू झालेला पाहिजे. आणि आपल्या संघटनेमध्येच काही, मला तर असं वाटतं आपल्या संघटनेमध्येच काहीतरी सुरेजी पिसाळ आहेत म्हणून आता आम्ही त्याचं उदाहरण म्हणजे आम्ही आझाद मैदानावर उपोषण आंदोलन केलं, त्या ठिकाणी बार काउन्सिलच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी त्याची दखल घेतली नाही, अगर तिथं येऊन पाठिंबासुद्धा दिलेला नाही. त्याप्रमाणे आम्ही पाच तारखेला आपल्या हायकोर्टामध्ये माननीय नामदार हायकोर्टामध्ये गेलो असता तिथंसुद्धा या घटनेचा काही एक परिणाम दिसला नाही. सर्वही कामकाज व्यवस्थित आणि सुरळीतरित्या चालू होतं. म्हणजे याची महत्त्वाची म्हणजे खंत अशी वाटते का एक ही जी एवढी सुशिक्षित लोकांची संघटना आहे तरीसुद्धा या संघटनेत एक वाक्य तर दिसून येत नाही. सगळ् सगळ्यात महत्त्वाची अशी ही म्हणजे खंत मला वाटते. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हा प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर सरकारने याची दखल घेऊन लागू करावा, जेणेकरून वकिलांना त्यांच्या कामकाजात व्यवस्थित रित्या पार पाडता येते. अन्यथा या सरकारने दखल न घेतल्यास वकील संघटना याच्या विरोधात तीव्र असे आंदोलन, यापेक्षाही तीव्र असे आंदोलन उभारले जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.